नमस्कार, Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण अगदी इन्स्टंट मसाला वापरून लोणचं बनवलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता लोणचं किती छान असं हे झालेलं आहे, हे पहा. तर आपण या अगोदरसुद्धा घरी मसाला बनवून लोणच्याची रेसिपी पोस्ट केलेली आहे, तर तुम्ही ती तो सुद्धा व्हिडिओ नक्की पहा आणि ह्या अशा प्रकारे इन्स्टंट लोणचंसुद्धा बनवून पहा आणि नक्कीच ही रेसिपी तुम्हाला आवडेल. हे पहा, अगदी छान असं झालेलं आहे. हे पहा. तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि अशा आज आपण लोणचं बनवणार आहोत. तर हे पहा, मी हे अशा प्रकारे आंबे घेतलेले आहेत आणि हे मी तीन किलो आंबे तर तिथे दुकानदाराकडेच मी हे कट करून घेतलेले आहेत, कारण हे लोणच्याचा आंबा थोडासा कडक असतो आणि आपल्याला घरी तो कट करायला जमत नाही. तर आता हे मी थोडंसं कट करून थोडे पुसून घेतलेले आहेत. तर आता यामध्ये मी एक चमचा हळद घालून घेते आणि दोन चमचे आपण यामध्ये मीठ घालणार आहेत आणि हे मिक्स करून घेऊया. तर हळदी तर हळद आणि मीठ दोन्ही हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यामुळं आपलं लोणचं अगदी छान असं वर्षभर टिकून राहतं. आता याला आपण हे छान असं लावून घेतलेलं आहे, मिक्स करून घेऊया. आणि हे आपण अगदी जर तुम्ही दुसऱ्या दिवशी तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही रात्री हे अशा प्रकारे मीठ आणि हळद लावून ठेवू शकता किंवा अगदी तीन ते चार तास असं ठेवलं तरी चालतं. तर हे पहा, आता मी रात्री फोडी हे संध्याकाळी करून घेतलेल्या आहेत आणि याला आता मी मीठ आणि हळद लावून घेतलेलं आहे आणि आता मी हे रात्रभर असंच ठेवणार आहे. चला तर मग आता आपण उद्या पाहूया की ह्याला पूर्ण असा प्रकारे हे मिक्स करून घेतल्यावर कशा प्रकारे मुरतं ते. आणि तुम्ही पाहू शकता ह्या फोडी मागचं जे लोणचं अगदी पारंपरिक पद्धतीने मसाला घरी बनवून अशा प्रकारे बनवलेलं आहे. आणि हे आज आपण जे लोणचं बनवणार आहोत तर अगदी इन्स्टंट मसाला वापरून बनवणार आहोत. तर यावर मी आता हे झाकण ठेवून देते.
तर हे पहा, आपण मीठ आणि हळद लावून ठेवलेलं होतं आणि हे पहा छान असं हे झालेलं आहे. तर आता इथे आपण इन्स्टंट मसाला वापरणार आहोत. तर हा बेडेकर लोणच्याचा मसाला येतो. तर हे शंभर ग्रॅमचं पॅकेट येतं आणि एक किलोसाठी येतं, पण आपण हे तीन किलो घेतलेले आहेत आणि आपण हे यामध्ये दोन पॅकेट घालणार आहेत. तर एवढं प्रमाण अगदी बरोबर असं होतं. तर आपण हे दोन पॅकेट घातलेले आहेत आणि हे मिक्स करून घेऊया. तर हे पहा, अशा प्रकारे आपण मिक्स करून घेतलेलं आहे आणि थोडा वेळ साईडला ठेवूया आणि मग यामध्ये आपल्याला तेल गरम करून टाकायचं आहे. तर हे अर्धा किलो तेल कडकडीत गरम केलेलं आहे. आता हे थंड करून घेऊया. तर हे पहा, तेल थंड झालेलं आहे, म्हणजे अगदी कोमट आहे. तर आपण आता यामध्ये थोडीशी हिंग घालून घेऊया. अगदी एक चमचा घातलेला आहे. इथे तुम्ही सुद्धा घालू शकता, मी घातलेला नाहीये, नंतर घालून घेते. आणि हे पहा, आपलं हे जे आपण मसाला घालून घेतलेला आहे तर ते अगदी छान झालेलं आहे. पुन्हा एकदा छान असं परतून घेऊया, कारण मीठ आणि हळदीला थोडंसं ओलसर होतं म्हणून. हे पहा, तर हे तुम्ही डायरेक्ट बरणीमध्ये भरून सुद्धा तेल घालू शकता, पण मी अशा प्रकारे ह्याला थोडंसं मुरवत ठेवणार आणि मग घालणार आहे. तर ह्याचं आपण अर्धा किलो तेल घेतलेलं आहे, तर हे प्रमाण अगदी योग्य असं आहे आणि तुम्हाला कमी जास्त वाटलं तर तुम्ही घालू शकता. तर हे पहा, हे आता तेल घातलेलं आहे आणि आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे आपण अर्धा तास वगैरे असंच ठेवूया, म्हणजे हे छान तेल यामध्ये मुरेल आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर हे पहा, तेल मिक्स करून झालेलं आहे आणि आता आपण हे अशा प्रकारेच ठेवूया. तर झाकण ठेवून ठेवून देऊया. हे पहा, आपलं हे लोणचं झालेलं आहे आणि आपण हे मसाला आणि तेल टाकून म्हणजे अगदी दोन ते तीन तास छान असं मुरवत ठेवलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं हे झालेलं आहे. हे पहा, अगदी छान झालेलं आहे. तर आता आपण स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये हे भरून ठेवूया. आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये अशा प्रकारे आपण टाकून घेऊया.
तर यामध्ये तुम्ही तळाला थोडंसं मीठसुद्धा घालून घेऊ शकता, म्हणजे आपलं लोणचं खराब व्हायला चान्स राहत नाही. भरून घेतलेलं आहे आणि मी याला अर्धा किलो तेल घातलेलं आहे आणि आहे तर ते सुद्धा आपण यावर टाकून घेऊया. मी तेल घालून घेतलेलं आहे. हे पहा, आता आपण ही अशी पॅक बरणी ठेवायची आहे आणि अगदी दोन दिवसांनी पुन्हा आपल्याला चेक करायचे आहे. म्हणजे आणि हे जसं मुरत जाणार तसं तेल हे आपलं वर येत राहणार.